12 जानेवारी 1598 राजमाता जिजाबाई जयंती. आपल्या मनात तयार असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन व पराक्रम अशा राजस व सद्गुणांचे बाळकडू देणाऱ्या राजमाता. कर्तृत्ववान मनगटात उतरण्यापूर्वी त्याला मनात रुजवावं लागतं. मडक्याचा आकार कुंभाराच्या हातावर आणि त्याहीपेक्षा त्याच्या प्रतिभेवर, कल्पना क्षमतेवर अवलंबून असतो. कर्तृत्ववान पुरुषाचंही हेच सूत्र आहे. बालपणापासून ज्याला वाघ दिसला की झेप घेऊन त्याच्याशी त्याच्याच त्वेषानं लढावं ही शिकवण दिली जाते, तो आयुष्यात कशाचीही तमा करत नाही. हिंदवी स्वराज्याच्या आड येणाऱ्या भेकाडांशी लढण्याचे धैर्य शहाजीपुत्र शिवरायांना मिळालं ते जिजाऊंच्या निडरपणे जगण्याच्या संस्कारातून. राजे सिंदखेड वतनाचे म्हणजे सध्याच्या बुलढाणा जिल्ह्यातील 5000 मनसबदार लखोजी जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म झाला. कर्तृत्ववान पित्याच्या पराक्रमाचे पोवाडे पाळण्यात असल्यापासून जिजाऊंच्या कानावर होते. पण वयासोबत पारतंत्र्याची जाणीवही वाढत गेली आणि लाचारीच्या व फितुरीच्या रोगाचा त्या मनापासून तिरस्कार करू लागल्या. ज्या वयात बाहुल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुलं दंग असतात, त्या वयात जिजाऊ तलवारीची मूठ घट्ट पकडण्यात दंग होत्या. लष्करी प्रशिक्षणासाठी लखोजींकडे हट्ट करणाऱ्या जिजाऊंना शूरवीराच्या कथा ऐकून स्फुरण चढे. म्हाळसाईंनी आपल्या लेकीला अशा कथा सांगून तिच्या शूरपणात प्रोत्साहन दिले. लोकांनी गुलाम व्हावे, मुसलमानांनी साम्राज्याची इमाने इतबारे चाकरी करावी आणि मनसबदार वतनदार व्हावे. ज्ञानी माणसांनी आपल्या माणसांची घरे लुटून शत्रूने किती कमाई केली याचा हिशोब शत्रूलाच सांगावा. कलाकारांनाही आपल्याच माणसाची फजिती रंगरंगवून शत्रूला ऐकवावी. सगळंच विपरीत घडत होतं. शत्रूचे सरदार आयाबाईंची अब्रू वेशीवर टांगत होते. मुलींचा लिलाव होत होता. स्वातंत्र्य कशाला म्हणतात हे विसरून गेलेला समाज निमूटपणे सगळे अत्याचार सहन करत होता. शेतकऱ्याची तर याहून वाईट अवस्था होती. पिकवावं आपण आणि कणगी मात्र बादशहाची भरावी. घाम गाळावा पण पोट भरू नये. समाजाची ही दयनीय अवस्था जिजाऊंना बघवत नव्हती. त्यांना या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारा वीर पाहायचा होता. जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसलेंशी झाला. दोन तेजस्वी जीव एकत्र आले, पण तरीही जिजाऊंच्या स्वप्नातल्या हिंदवी साम्राज्याची पहाट दिसत नव्हती. अखेर त्यांनी भवानी मातेला साकडं घातलं. तेजस्वी, पराक्रमी, स्वराज्य स्थापनेचे सामर्थ्य असणारा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल म्हणून पदर पसरला. पराक्रमी शहाजीराजांची ओढाताण जिजाऊ जवळून अनुभवत होत्या. त्याने आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही इत्यादी शाहींमध्ये पराक्रम गाजवून असलेले दुय्यम स्थान जिजाऊंना जाणवत होते. ती सत्ता असली तरी तेथे मानसन्मान नाही, स्थिरता नाही, रयतेचे कल्याण नाही, यांचे जिजाऊंना भान येत होते.
मुलाच्या जन्माआधीच त्यांचं जीवन ध्येय ठरवणाऱ्या किती माता या समाजात असतील देव जाणे. पण एका मातेने ती किमया केली आणि शतकानुशतके स्वराज्यावर अन्याय करणाऱ्या दैत्याचा निपात झाला. भवानी आईला जिजाऊंचं हे मागणं पूर्ण करणं भाग होतं, कारण जे दुःख जिजाऊंचं होतं तेच दुःख भवानी मातेचं होतं. तिचा धर्म बुडत होता, तिची मंदिरं पाडली जात होती, मूर्ती तोडल्या जात होत्या. तिलाही एक कर्तृत्ववान जीव जन्माला घालण्यासाठी समर्थ आई हवी होती. दोघींच्या गरजा एक होत्या, लक्ष एक होतं, स्वप्न एक होतं. या स्वप्नाचा परिपाक म्हणून जिजाऊंच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला आणि शिवजन्मासोबत हिंदवी स्वराज्याच्या पायभरणीला सुरुवात झाली. जिजाऊंनी शिवरायांना गोष्टी सांगितल्या, त्या पारतंत्र्यात सुरू झालेल्या आणि स्वातंत्र्यात संपलेल्या. सीतेचा हरण करणाऱ्या दुष्ट रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी होता, बकासुराचा वध करून दुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता, अशा प्रत्येक गोष्टीत त्यांनी पराक्रमी पुरुषाला भगवंताचे स्थान दिले, तर स्वातंत्र्याला ध्येयाचे स्थान दिले. प्रत्येक पराक्रमी पुरुषाच्या जीवनाचे ध्येय एकच असते, जे पारतंत्र्यात असतात त्यांना स्वातंत्र्य मिळवून देणे. ही त्यांची शिवरायांना दिलेली शिकवण होती आणि त्यासोबत समाज, तू आणि मीही पारतंत्र्यात आहोत ही प्रत्येक कथेनंतर दिलेली जाणीव होती. कर्तृत्ववान गाजवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वराज्य स्थापन करणे ही शिवरायांची धारणा झाली ती जिजाऊंच्या या संस्कारामुळेच. शिवरायांच्या मनात कर्तृत्ववानची ठिणगी टाकताच जिजाऊंनी त्यांना राजनीतीही शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचं धाडस दिलं. शस्त्रास्त्रांच्या प्रशिक्षणानंतर स्वतः बारकाईने लक्ष ठेवलं. शहाजीराजांची कैद व सुटका, अफजलखानाचे संकट, आग्रा येथून सुटका अशा अनेक प्रसंगात शिवरायांना जिजाऊंनी मार्गदर्शन केले. शिवरायांच्या मोठ्या मोहिमांवर असताना खुद्द जिजाऊ राजकारभारावर बारीक लक्ष ठेवत असे. मुलं आईकडून सदाचार व प्रेमाचा तर वडिलांकडून कर्तृत्वाचा वसा घेतात, पण जिजाऊ त्याला अपवाद आहेत. शहाजीराजांच्या गैरहजेरीत त्यांनी दोन्ही भूमिका पार पाडल्या. या संस्काराच्या जोरावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी हजारो वर्षांची गुलामगिरी मोडून काढली. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. पुत्राच्या कर्तृत्वावर वेळोवेळी मायेची, प्रोत्साहनाची, मार्गदर्शनाची फुंकर घातली. राज्य सिंहासनावर अधिष्ठित झालेल्याला बघेपर्यंत जिजाऊ लढत राहिल्या. रायगडावर शिवराज्याभिषेक झाल्यावर 12 दिवसांनी 17 जून 1674ला त्यांनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्यात शेवटचा श्वास घेतला. रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी राजमाता जिजाबाईंची समाधी आहे. स्वाभिमान आणि स्वातंत्र्याची साक्षात भवानी, एका सूर्या इतक्या तेजस्वी आणि सह्याद्रीसारख्या कणखर आणि खंबीर असलेल्या युगपुरुषाची माता, धर्मवीर आणि ज्ञानवीर छत्रपती संभाजी राजांची आजी आणि आऊ असलेल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना मानाचा मुजरा आणि कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय राजे.
अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.